नमस्कार प्रेक्षकांनो, आता अंबिकासमोर मंजिरीचे जे काय काळे सत्य राहतात ते सगळं सत्य आलेलं राहतं. आता अंबिका मंजिरीच्या विरोधात फार मोठासा निर्णय घेते. तो कोणता निर्णय राहतो, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे अंबिका मीराच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते, मीरा मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मीरा बोलते, काय झालं बरं, काय बोलायचं आहे तुला? तेव्हा आता अंबिका पण बोलते, ती जी आजी, ती आपल्या गावातली आजी जी आपल्या घरी आली होती ना, त्या आजीला शोधण्याकरता ती माया गेलेली आहे. त्याच्याने मीराला इकडे एकदम मोठा असा धक्का लागतो. मीरा बोलते, ती शोधायला का गेली आहे बरं? तेव्हा आता अंबिका पण बोलते, मला ते काही देखील एक माहीत नाही, पण तिच्या मनामध्ये नेमकं काहीतरी शिस्त आहे, ती फार कट कारस्थानी. मला असं वाटतं ती त्या आपल्या आजीचा जीव घ्यायचा प्रयत्न तर नाही करणार, तिचं काही ती बरं वाईट करायला तर नाही गेली ना. तर आता मीरा पण बोलते, आईसाहेब, आईसाहेब आहे ना, आईसाहेब मला म्हटल्या होत्या तुझ्या गावातल्या आजीला आहे ना तू घरी बोलव. प्रेक्षकांनो, त्याच्याने अंबिकाला फार मोठा असा धक्का लागतो. अंबिका बोलते, आता मला 100% खात्री पटली मीरा, ही आईसाहेब आहे ना एकदम साधारण व्यक्ती नाही आहे, हिच्या मनामध्ये काहीतरी शिस्त आहे बरं का, तिचं पण काहीतरी एक प्लॅनिंग चालू आहे. बरोबर ती मायाच का बरं शोधायला गेली बरं त्या आजींना, मायाचं काय अडलं होतं बरं शोधायचं, तिला तर माहिती नाही ती माया किती कट कारस्थानी, किती नीच बाई येते, आणि बरोबर ती माया शोधायला गेली म्हणजे 100% ना आईच्या मनामध्ये पण काहीतरी शिस्त आहे. आता मीरा बोलते, मी सरळ जाऊन त्यांना असा जाब विचारते. आता प्रेक्षकांनो, इकडे मंजिरी पण आहे ना घराच्या बाहेर जायला निघालेली राहते. आता इकडे मंजिरी म्हणते मार्जरीला, मार्जरी आता मी तुला भेटायला येत आहे बरं, आणि आताच ना मी थोड्याच वेळामध्ये त्या म्हातारीला मी मारून टाकेल. प्रेक्षकांनो, मंजिरीला मीरा डायरेक्ट अडवते. मीरा म्हणते, थांबा थांबा आईसाहेब, मला तुम्हाला फार महत्त्वाचं असं बोलायचं आहे. तेव्हा आता मंजिरी पण बोलते, काय झालं बरं? अंबिका बोलते, तू तिला डायरेक्ट जाब विचार. आणि प्रेक्षकांनो, इकडे मंजिरी बोलते, काय मला विचारायचं आहे बरं, कोणता जाब विचार मला? त्याच्याने अंबिकाला एक एकदम मोठा असा धक्का लागतो. मीराला पण जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं कळालेलं राहतं. मीरा मनातच विचार करून म्हणते, हे अशा काय बोलताय बरं, काय जाब विचारायचं आहे तर मला अंबिका ताईंनी आत्ता सांगितलं आणि तोच शब्द यांनी कसं काय बोलला बरं, म्हणजे ना अंबिका दिसत आहे. प्रेक्षकांना अंबिकाला पण 100% खात्री पडते आपण हिला दिसतोय आता. तर प्रेक्षकांना अंबिका आहे ना डायरेक्ट असा एक बोर्ड बनवते जादूनी, त्या बोर्डवरती असं लिहिलं राहतं, मंजिरी मी तुला अजिबातच सोडणार नाही. प्रेक्षकांना त्याच्याने मंजिरीला एकदम मोठा असा घाम फुटतो, मंजिरी एकदम घाबरून जाते. तर मंजिरी पण बोलते, हा बोर्ड अचानक इथे आला कसं काय बरं, बोर्ड हवेत कसं काय बरं, नेमकं काय होतंय ते? तर आता मीरा पण बोलते, मला सगळं माहिती, तुम्ही हे नाटकं करू नका, तुम्हाला हा बोर्ड दिसते, मला सगळं माहिती, तुम्हीच हे मुद्दाम केलं आणि तुम्ही काय करत होती बरं आजीला इथे घरी बोलवायची, तुम्ही आजीला मारण्यासाठी प्रयत्न करताय ना. तर ती आता मंजिरी पण बोलते, हे सगळं काय बोलते बरं तू, मी तुझ्या आजीला मारण्यासाठी प्रयत्न कशाला करू बरं, हे सगळं काय बोलतेस बरं तू. तर आता मीरा पण बोलते, मला सगळं माहिती, ती माया का बरं आजीला शोधण्याकरता गेली बरं, त्या मायाचं काय अडलं होतं बरं आजीला शोधण्याकरता जायचं, तुम्हाला तर माहिती ना ती माया किती कट कारस्थानी आहे आणि ती माया मुद्दामच हे सगळे नाटकं करते. त्यात मंजिरी पण बोलते, अगं ती तर तुझी बहीण आहे ना, तू तर तिला बहीण म्हणून स्वीकारले आणि तू आता हे सगळं असं काय बोलते बरं. त्यात मीरा पण बोलते, मला सगळं माहिती, ती किती कट कारस्थानी, ती माझी बहीण अजिबातच नाही, मी हे सगळे नाटकं करत होते, तुम्ही मुद्दामच त्या मायाला सोबत घेऊन हे सगळे नाटकं करताय ना, तुम्ही मुद्दामच त्या आजीला शोधण्याकरता गेला होता ना, तुम्ही मुद्दाम काही सगळं करताय ना. तर आता मंजिरी पण बोलते, हो आता तुला हे सगळं कळले ना, आता मी तुला सांगते, हो हे सगळं मी मुद्दाम करते, ते ती जी आजी ना गावातली, त्या आजीला आहे ना मला डायरेक्ट संपवायचं आहे आणि मला तुला पण संपवायचं आहे. तो प्रेक्षकांना अंबिका आणि मीराला प्रचंड असा धक्का लागतो. तेवढ्यात मीरा पण बोलते, हे सगळं काय बोलताय बरं तुम्ही, तुम्ही फार चुकीचं वागाल, मला असं अजिबातच वाटलं नव्हतं. आणि ते सगळं बोलणं मागून ना डायरेक्ट दादासाहेबांनी ऐकलेलं राहतं. आता दादासाहेब डायरेक्टच आहे ना त्या मंजिरी पुढे जाताना साडकन तिच्या कानाखाली वाजवताना म्हणतात, नीच मंजिरी, नालायक तू, तू हे सगळं वागशील, तू हे सगळं करशील, मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, तू मीराच्या जीवावरती उठली होते. तर आता ती मंजिरी एकदम घाबरून जाते. मंजिरी बोलते, नाही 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 नाही, मी असं अजिबातच केलं नाही, मी काही देखील करत नाही. आता दादासाहेब सगळ्या घरच्यांना बोलवता, अथर्व पण खाली येतो. अथर्व बोलतो, बाबा काय झालं बरं, एवढ्या मोठ्याने का बरं आवाज करताय बरं, घरामध्ये काय चाललंय? आज दादासाहेब डायरेक्ट बोलता, ही नीच मंजिरी, अथर्व हे बघ, ही नीच मंजिरी, ह्या मंजिरीनी ना मीराचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता आणि ह्या मंजिरीला आहे ना त्या मीराच्या गावाची जी आजी ना त्या आजीला पण मारायचं होतं. तेव्हा अथर्व बोलतो, हे सगळं काय चाललंय बरं आई? प्रेक्षकांनो मंजिरीला एकदम मोठासा घाम फुटतो, मंजिरी घाबरून जाते. मंजिरी बोलते, नाही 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 नाही. तर तिथे आता माया पण येते. आता सगळे घरातले त्या मायाला खूप असा त्रास देतात आणि विचारतात, जे काय सगळं खरं मला ते सांग. आता माया जे काय सगळं खरं राहतं ते सगळं खरं सांगून टाकते. आता इकडे माया बोलते, हो यांनीच मला आहे ना त्या आजीला शोधण्याकरता पाठवलं होतं, त्या आजीला शोधून आनंद मीला मारून टाकेल असं, आणि त्यांचा हा प्लॅन होता मीराला पण संपवायचा. त्याच्याने प्रेक्षकांना अथर्वला एक एकदम मोठासा धक्का लागतो. आता दादासाहेब डायरेक्टच पोलिसांना कॉल करतात. दादासाहेब म्हणतात, हिला तुम्ही एकदाच घेऊन जा. आता महागौरी आजी पण डायरेक्टच घरी येते. आता डायरेक्ट मंजिरीकडनं काही देखरेख राहत नाही. आता मंजिरी बोलते, मी तुला संपवण्याकरता हा प्लॅन केला होता, त्याच्यामध्ये मी स्वतःच फसले, आता मी तुला अजिबातच सोडणार नाही. तेवढ्यात महागौरी आजी पण बोलतात, चल चल ग निघ तू, तू काय करू शकशील असं म्हणून प्रेक्षकांना महागौरी आजी ना एक फार मोठी अशी जादू करते त्या मंजिरीवरती आणि तिचा संपर्क ना डायरेक्ट मार्गदर्शी काही देखील होऊ शकत नाही आणि त्या मंजिरीची जी काही जादू राहते ती जादू डायरेक्टच नष्ट होऊन जाते. अशी महागौरी आजी डायरेक्ट तिच्यावरती जादू करते आणि त्याच्याने मंजिरी एकदम अशी घाबरून जाते. मंजिरी एकदम अशी साधारण व्यक्ती झालेली राहते. आता डायरेक्ट जेलीमध्ये जाते आणि तिची काही देखील एक शक्ती काम करत नाही आणि ती जेलीतनं पळायचा काही देखील एक प्रयत्न करू शकत नाही. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळे भाग बघायमध्ये उत्सुक आहात का? कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि त्याला जपणारे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.